मतादानाच्या टक्केवारीवर झालेल्या परिणामास मंत्री किंवा कोणीही जबाबदार नाही, प्रविण दरेकर यांची माहिती. भाजपा किंवा महायुतीने निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रचंड मेहनत, परिश्रम घेतलं. मत कुणालाही द्या, परंतु मतदान मोठ्या प्रमाणावर करा ही आमची पक्षाची, महायुतीची भूमिका होती. दुर्दैवानं या निवडणुकीत लागून सुट्ट्या आल्या, उष्मा मोठ्या प्रमाणावर आहे, गर्मी असल्यानं लोक बाहेर पडले नाहीत. याचा एकंदर परिणाम तेथील निवडणुकीच्या टक्केवारीवर झाला. याला काही मंत्री किंवा कोणीही जबाबदार नाही. लोकांनी निवडणूक गांभीर्याने घेतली पाहिजे. लोकशाहीत फार मोठा आपल्याला दिलेला अधिकार आहे, तो बजावला पाहिजे. सर्वस्वी मतदारांनी मतदान वाढवण्यावर भर दिला पाहिजे, तरच मतदानाची टक्केवारी वाढवण्यात यश मिळेल. केवळ नेते, मंत्र्यांची इच्छा असून चालणार नाही.
तुम्ही महायुतीत एकत्र आहेत, मात्र अशा पद्धतीचे यांचे वक्तव्य कसं?
महायुतीत एकत्र राहून आपल्या युती संदर्भात विरोधात बोलणं हे मला वाटतं विकृती आहे. कारण आपण त्या पक्षात आहोत, शिवसेना पक्ष भाजप सोबत आहे आणि उमेदवारीच्या वेळेला आपण त्या ठिकाणी समर्थन दिलं आणि आता निवडणुका झाल्यावर ते पडणार अशा प्रकारचं बोलणं हे त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारं नाही. हे विकृत प्रकारचं वक्तव्य असं मी स्वतः मानतो. कारण ज्या पक्षात आहोत, ज्या महायुतीत आहोत, त्याच पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात त्या पडणार अशा प्रकारचा आत्मविश्वास देणं मला वाटतं ही आपली राजकीय संस्कृती नाही.